शारदीय नवरात्र उत्सवात खडकमाळ नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रम राबवण्यात येतात. आजची जी आरती आहे आठवी माळ आहे आणि त्या ठिकाणी आज खेडेकर फॅमिलीच्या वतीनं महाआरती देखील करण्यात आली. आता आपल्यासोबत आहेत अजय भाऊ खेडेकर, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल भाऊ, आठवी माळ आहे, सर्व खेडेकर फॅमिलीच्या वतीनं ही एक महाआरती देखील झालेली आहे आणि भव्य लकी ड्रॉ देखील संपन्न झालेला आहे. काय सांगाल?
सर्वप्रथम शारदीय नवरात्र उत्सवाच्या आणि दसऱ्याच्या मी सर्व माता भगिनींना मनापासून आपल्या नागरिकांना शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं आज आठवा दिवस अष्टमी आहे आणि आज या ठिकाणी खेडेकर परिवारातर्फे गेले कित्येक वर्षांपासनं ही परंपरा आमच्या भागामध्ये आहे की पहिला दिवस प्रत्येक बोराटे असतील, दुसरा दिवस गायकवाड असतील, ते असं प्रत्येकाच्या नावाने तो दिवस वार ठरलेला आहे. त्या त्या पद्धतीने परंपरेप्रमाणे आज आमच्या खेडेकर कुटुंबियांची आरती होती. यामध्ये आमचे सर्व खेडेकर कुटुंबीय लहानांपासून पण मोठ्यांपर्यंत सर्व या ठिकाणी उपस्थित असतात. त्याचबरोबर आलेला माता भगिनींचा वर्गही मोठ्या प्रमाणात उपस्थित असतो. अशा प्रकारे हा उत्सवामध्ये आम्ही सर्व खेडेकर कुटुंबीय सहभागी होतो. मोठ्यांनी जी शिकवण आम्हाला वरिष्ठांनी दिली त्याचप्रमाणे आम्ही पुढे कार्य कैलासवासी शिवाजीराव खेडेकर असतील, कैलासवासी आप्पासाहेब खेडेकर असतील आणि कैलासवासी सुधाकर नारायणराव खेडेकर असतील यांच्या सर्वांचा वारसा घेत आम्ही पुढे जात आहोत. असं आमचं खेडेकर कुटुंबीय सर्वांना एकत्र घेऊन या पद्धतीचं कार्य पुढे चालू आहे. त्यांच्या स्मरणार्थ आणि तसेच बाकीच्यांच्या स्मरणार्थ आजसुद्धा लकी ड्रॉ जे काढले गेले तर शशिकांत यादव, कैलासवासी अनिल मधुकर या निरफराके आणि कैलासवासी मालतीबाई शंकरराव माने आणि कैलासवासी ऋषिकेश रमेश राऊरकर यांच्या सर्वांच्या स्मरणार्थ आज या ठिकाणी लकी ड्रॉ काढले गेले. तर मला खरंच आनंद होतो की त्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये माता भगिनी रोज येत आहेत. जवळजवळ 1000-1,500ची संख्या या ठिकाणी उपस्थित असते आणि आनंदाने हा उत्सव आम्ही महिलांचा उत्सव दुर्गा मातेच्या नवरात्रीच्या नऊ नऊ दिवसाच्या असणाऱ्या या माता त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही साजरा करतो. आणि आई माता भवानी माता आम्हाला इतकं मोठं पाठबळ देतं की सर्व महिला आनंदाने त्याचा स्वीकार करतात. आणि कोजागिरीला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भंडारा असतो. जवळजवळ 2-3 हजार महिला आणि पुरुष या ठिकाणी भोजनाचा प्रसादाचा लाभ घेतात. आज आलेल्या सर्व महिलांना मी खेडेकर कुटुंबियांच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.